आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यायचा प्रयत्न करतो, पण आवाजाची काळजी घेण्याचा वेगळा प्रयत्न करतो का? खरं तर आपला आवाज हे आपलं बुक कवर आहे. म्हणजे आपल्या आवाजाच्या टोनवरून तुम्ही कशा पद्धतीनं बोलता, तुमचे उच्चार कसे आहेत, त्यावरून पुढचा माणूस तुम्हाला किती सिरियसली घेणार हे ठरलं जातं. ओंकार म्हणू शकता, प्राणायाम करू शकता, इतर काही वेगळे ब्रिदिंग टेक्निक्स असतील ते पण करू शकता. परंतु परवाच एका लेक्चरमध्ये ऐकलेल्या दोन सा- छोट्या टिप्स आहेत, त्या खूप मला उपयोगी वाटल्या, तुमच्याबरोबर शेअर करूयात म्हटलं. पहिली टीप आहे, श्वास घ्यायचा आणि घशातला कफ साफ होईल अशा पद्धतीनं श्वास सोडायचा. बघा, श्वास घ्या आणि श्वास सोडायचा कसा तो बघा. ऐकू येतंय?
आणि.
अशा पद्धतीनं घशातला जो साठलेला कफ आहे तो रिकामा होऊ शकतो. ही एक टीप झाली. आणि दुसरी टीप आहे, एक खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत एक ते शंभर अंक तुम्हाला जितके शक्य आहेत तेवढे म्हणायचे. मला किती जमतायत बघूयात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट. मला इतकेच जमतायत. तुम्ही पण प्रयोग करून बघा तुम्हाला किती जमतायत. आणि ही टीप उपयुक्त वाटत असेल तर इतरांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि तू इतर काही टिप्स तुम्हाला माहिती असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलंय का? Asmi या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एकाच प्लॅटफॉर्मवर विविधता असणारे विषय पाहू शकता.